मनोर पालघर राष्ट्रीय महामार्गावरील सूर्या नदी मासवण ब्रिजवर पडलेले खड्डे या अभियंत्यांना दिसत नसल्यामुळे वारंवार तक्रारी करून सुद्धा या अभियंत्यांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे या ठिकाणी मोठे अपघात होतात. बहुचर्चित असलेले मासवण पुलावरील खड्डे मनोज फाउंडेशन ग्रुपच्या सदस्याने स्वखर्चाने हे खड्डे बुजवण्याचे काम केले. मनोज फाउंडेशनचे खरोखरच कौतुक असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंता व अभियंते व ठेकेदार देखभाल दुरुस्ती पैसे जातात कुठे असा प्रश्न निर्माण होत आहे. तर टेंडर मंजूर झाल्यानंतर सुद्धा मनोर ते पालघरमधील ठराविकच खड्डे भरण्याची ही जबाबदारी ठेकेदार अधिकारी घेत नसून याबाबत लोकप्रतिनिधी पण गप्प आहेत. एखादी दुर्घटना घडल्यानंतरच लोकप्रतिनिधी अभियंते जागे होत असतात. याच ब्रिजवर अनेक लोक जखमी व मृत्युमुखी असल्याच्या नोंदी असून सुद्धा राष्ट्रीय महामार्ग घोषित झाल्यानंतर सुद्धा ही बिकट अवस्था राजकीय व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे निर्माण झाली आहे. अभियंत्यांनो थोडी तरी लाज बाळगा, रस्त्यावर पडणारे खड्डे वेळीच बुजवा, प्रवाशांचे प्राण वाचवा. या ठिकाणी मनोज फाउंडेशन सदस्य ग्रामपंचायत सदस्य समीर पवार, राकेश दुमाडा, राहुल धानवा, सचिन जाधव, नमिश गोवारे, रुपेश जाधव यांच्या माध्यमातून स्वखर्चाने खड्डे बुजवण्यात आले. या सर्व शिलेदारांचे आम्ही जनतेच्या वाली न्यूज चॅनल मार्फत कौतुक करत असून राजकीय नेते, शासन, प्रशासन यांना डोळ्यात अंजन घालणारे हे काम आहे.